संदर्भात मी <clears throat> collector साहेबांशी बोललेलो आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये प्रशासनामध्ये बीडची लाॅबी काम करते, त्याची माहिती माझ्या कानापर्यंत आलेली आहे. तर त्या संदर्भात मी कलेक्टरांना सांगितलं की मला त्याच्याबद्दल माहिती तुम्ही माझ्या पुढच्या दौऱ्यात द्या. कोणाची अगर मक्तेदारी आणि दादागिरी इथे चालत असेल, बीड आपल्या राज्यातला एक महत्त्वाचा जिल्हा आहे, पण त्याही जिल्ह्याच्या नाव वापरून अगर इथे कोणी दादागिरी करत असेल त्या संबंधित, तर त्यांच्यापर्यंत आम्ही पोचू. आम्ही मॅनेज न होणाऱ्यापैकी लोक आहोत, हां, आणि आम्हाला विकत घेतील अशी कोणामध्ये क्षमता नाही. म्हणून माझ्या जिल्ह्याची कोणी बदनामी होणार नाही एवढी काळजी कोणी घेऊन या काही गोष्टी करत आहे. जसं मी तुम्हाला नियमामध्ये काम करा, आम्हाला काही हरकत, आम्ही तुम्हाला मदतच करू. प्रत्येक खात्यामध्ये नियमाला धरून जो जो विषय असेल त्याला प्रोत्साहन दिलं जाईल. नियमबाह्य कोणी इथे काम करत असेल तर त्याला प्रोत्साहन करणाऱ्या अधिकाऱ्याला पण घरी पाठवण्याची भूमिका आमच्या सरकारची असेल. घाटावर सुरू होण्याच्या बरोबर घाटावर सुरक्षा पण ही महत्त्वाची आहे. म्हणून उगाच कुठेतरी अपघात होता कामा नये. हां, त्या दिवशी कसे 5-5 पराभूत उमेदवार गेले तिकडे. माझी इच्छा आहे की त्यांनी परत परत निवडणूक लढवावी. पराभव करण्यासाठी आम्हाला कोणतरी हवं आहे समोर. म्हणून त्यांच्या आंदोलनाला काय प्रॉब्लेम नाही. कोणी थांबवलं का आंदोलन? गेले आरामात, फोटो बिटो काढले, हां, मस्त फॅमिली फोटो आला आणि परत आले. पण घाट सुरक्षित सुरू झाला पाहिजे हा माझा मुद्दा आहे आणि तो आम्ही सुरक्षित करणार आणि घाट दर्जेदार करणार एवढा शब्द माझा आहे. शासनाच्या गेली काही वर्षापासून तोल सुटलेला आहे, म्हणून हे सगळे अवैध विषय सुरू झालेले आहेत. त्याच्यावर आता कंट्रोल कसा आम्ही आणतो ते तुम्ही येणाऱ्या काळामध्ये बघा ना. जिल्ह्यामध्ये आता जिल्ह्याची प्रतिमा आणि जिल्ह्याच्या भावी पिढीवर कोणी पण मस्ती करून दाखवावी हे माझा चॅलेंज आहे, ओपन चॅलेंज आहे. त्यांचा सामना थेट nitish raneशी आहे, म्हणून कोणालाही त्या संबंधित सोडला जाणार नाही. हे असं कोणतरी रेल्वे स्टेशन दाखवण्याची कोणी हिंमत दाखवली, कुठला तो अधिकारी होता, त्याच्यावर पण मी पोलिसांना माहिती घ्यायला माहिती घ्यायला सांगितलं, बोला तुम्ही इन्क्वायरी जाहीर करा. बांगलादेशीच्या 2 महिला इथे येतात, आणतो कोण, ठेवलं कोण जातं आणि मग त्यांना का खोटं बोललं जातं?